फक्त याच्यामध्ये श्री Jaykumar Gore यांनी जे 1 कोटी रुपयांचं खंडणीचं प्रकरण कशा पद्धतीने घडवून आणलं यावर न्यायालयाने काय म्हटलेलं आहे हे मी तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा मी मला जामीन देताना न्यायालयाने काय म्हटलेलं आहे ते आपण बघूया. तर न्यायालयाने पान क्रमांक 4 वर असं म्हटलेलं आहे, त्यात न्यायालय असं म्हणतंय की the FIR shows that Shahid discussed with the informant about the defamation made by applicant and co-accused XYZ, म्हणजे त्या महिलेचं नाव आहे. Beside this there is no allegation against the applicant. म्हणजे न्यायालय असं म्हणतंय की FIR मध्ये असं नमूद केलेलं आहे की शाहिद इनामदार, शाहिद इनामदार कोण आहेत, तर Jaykumar Gore यांच्याकडे संबंधित महिलेने 1 कोटी रुपये मागितले किंवा संबंधित महिलेला 1 कोटी रुपये हवे आहेत आणि हे 1 कोटी हे शाहिद इनामदार जे वकील आहेत त्या वकिलांकरवी 1 कोटी रुपये मागितले होते, अशा पद्धतीचं FIR झालेला होता आणि म्हणून अटक करण्यात आली होती आम्हाला सगळ्यांना. तर त्याच्यामध्ये ते जे शाहिद इनामदार आहेत, तर न्यायाधीश असं म्हणतात की FIR मध्ये असं FIR असं सांगतोय की Shahid discussed with the informant, म्हणजे जो तक्रारदार आहे शाहिद इनामदार आणि तक्रारदार अशी चर्चा करतायत की defamation made by applicant and co accused, म्हणजे मी आणि संबंधित महिला आम्ही दोघांनी मिळून बदनामी केलेली आहे. कुणाची, तर म्हणजे इथं जरी नाव नमूद केलं नसलं तरी आम्ही Jaykumar Goreंची बदनामी केलेली आहे असं त्या FIR मध्ये नमूद केलेलं आहे. बिसाइड this, म्हणजे असं जरी FIR मध्ये म्हटलं असलं तरी there is no allegation against the applicant, परंतु तसा कुठलाच आरोप ॲप्लिकंट म्हणजे माझ्यावर तुषार खरातवर असा काही कुठला आरोप दिसतच नाही. म्हणजे हे डिस्कस करतायत परंतु तसा आरोप म्हणजे कशा पद्धतीची बदनामी केली, काय केली, अशा पद्धतीचा आरोप दिसत नाही. पुढे न्यायाधीश असं म्हणतात की it prima facie doesn't appear that the applicant is member of the conspiracy.